आपला
आशा महिला बचत गट.
अ, आज रान रानभाजी महोत्सवमध्ये आपण कुठल्या कुठल्या भाजी अ, जे आहे ते ठेवलेले आहेत?
टोटल आहे अ, गावठी कढीपत्ता.
बांबूची भाजी, अजून आंबाडीची भाजी, चवळीची.
चवळीची डीर आहे, आंबाडीची भाजी आहे, बांबूची भाजी आहे, हे लाल लाल आंबाडी आहे.
आणि उडीदचे वडे, गावठी उडीदचे वडे.
हो रे.
हा.
स- पूर्ण जंगलातून आणलेलं आहे.
हा, जंगलातून आणलं.
माने आजचा जो हा महोत्सव सा इथे अ, केलेला आहे, त्यामध्ये आमच्या बचत गटाचा जो आहे ते याच्यात आमचे पापड, मिरची, हळद, धण्याचे प्रॉडक्ट आहे. त्याच्यासोबतच रा रानभाज्यांचा महोत्सवसुद्धा आहे. तर त्या रानभाज्या सो आहे, त्यासोबत आम्हीही ग- गृहउद्योग चालवतो चोपड्यात, पराग गृहउद्योग म्हणून. त्या माध्यमातून आम्ही अ, शेतकऱ्यांसाठी असो किंवा ग- ग्राहकांसाठी असो, अ, उडीद पापड, नागली पापड, मिरची आहे आमच्या क- मिरची पावडर वगैरे हे उत्पादन आम्ही तयार करतो आणि ग्राहकांसाठी अ, सेवेत आणतो.
कसं आहे विक्रीसाठी आहे?
आम्ही वृंदावन गट आहे आमच्या गटाचं नाव, सारडी गावाचेच आम्ही शेतकरी गट आहे आमचा. सगळं ऑर्गॅनिक म्हणजे बिना फवारणीचं, सेंद्रिय खताचं अ, पदार्थ बनवून आणलेले आहेत आम्ही आणि भाजीपाला पण आणलेला आहे विकायला. भेंडी भेंडी बिना फवारणी,
रायाची खिचडी आहे.
आयुर्वेदिक म्हणून रायाची खिचडी पण.
कोतीच्या पानांचे फुनके, चिवडीच्या भाजीचे फुनके, चटणी बनवलेली हिरव्या मिरच्यांची शेंगदाणे घालून पुडा बनवलेला आहे.
या भाज्या पुऱ्या बनवल्यात, आंबाड्याच्या भाजीच्या पुऱ्या बनवल्या आहेत.
आणि या पुड्या बनवल्या आहेत.
लाल अ, भेंडी आहे आयुर्वेदिक बिना फवारण्याची फवारणीची.
ओके.
तांदळाची भाजी,
पौष्टिक, अति पौष्टिक अशी आंबाड्याची भाजी आहे आणि खूपच आरोग्यदायी असते ती, नैसर्गिक असते. त्याच्याने भरपूर फायदे असतात. आणि म्हण म्हणणं झालं तर आधी देवापासून श्रीकृष्णाला आधी हाच नैवेद्य दिला जातो, म्हणून ही भाजी खूपच पौष्टिक आणि रुचकर आहे.
हां, आणि त्या माध्यमातून आवळ्याच्या सगळ्या वस्तू, लिंबू, बाकी किरकोळ वस्तू आणखी सगळं तयार कर केलं जातं आणि ते विक्री केली जाते.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
ग्राहकांचा प्रतिसाद बरा आहे अजून तरी.
हो.
आता म्हणजे बाकी चांगला असतो, आता इथे अजून पहिल्यांदाच लावला आहे तर थोडा कमी आहे.
हां. कमी आहे.
हो.
सुरुवात आज असल्यामुळे अच्छा, ठेवलेलं आहे.
सुरुवात आहे आता.
हा आमच्या शेतकरी गट आहे नारवाड्याचे. आम्ही रानभाजी दरवर्षी हा कार्यक्रम होतो. रानभाजीसाठी कटडे, शिवची भाजी, बोरची भाजी, तिळूची भाजी आणि आंबाड्याची भाजी, कोतीचे पाने हे सर्व जंगलामधून आणतो दरवर्षी. हा वर्षातून एकदा कार्यक्रम होतो. आमची म्हणजे इच्छा आहे की वर्ष दर महिन्याला हा कार्यक्रम कृषी खात्यामार्फत राबवण्यात यावे अशी आमची अपेक्षा आहे. बा लोकांना जाणीव होईल की बाबा रानभाजी याचे मस्त हे बिना केमिकल, बिना फवारणीचे याचे फरक पडेल ना.
गटाचं नाव श्री चक्रधर महिला शेतकरी बचत गट असून आम्ही आज रानभाजी महोत्सवमध्ये सहभाग घेतला आहे. आम्ही आज वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या स्वतः शेतात जाऊन आणून स्टॉलला ठेवलेल्या आहेत. आज आमच्या भाजीचं भाजीचे वेगवेगळ्यामध्ये आम्ही घेतलेला आहे तरोठा, तसेच आगडला, कोरडूची भाजी. आम्ही यावेळेस विशेष म्हणजे गुंजाचा पाला आणलेला आहे. तर गुंजाच्या पाल्याचं वैशिष्ट्य असं आहे, गुंजाचा पाला खाल्ला तर पूर्ण तोंड साफ होतं आणि वारंवार आपण त्या पाण्याने जर गुळण्या केल्या किंवा गागर केला तर त्याच्याने तोंडातले विकार कमी होतात. गंगाफळ स्वतःचं शेतातलं असताना विक्रीला आणलेलं आहे. चिवडची भाजी आहे, आंबाड्याची भाजी आहे, अशा वेगवेगळ्या आणलेल्या आहेत. आणि स्टॉलचं वैशिष्ट्य आज अख्खे मूग रात्री भिजत घालून ते बारीक करून त्यांची आज भजी ठेवलेली आहे. मूग भजीचे वैशिष्ट्य असल्या कारणास्तव रानभाजी महोत्सवात आम्ही अशा प्रकारे सगळ्या महिलांनी सहभाग घेतलेला आहे.